माता लक्ष्मीला आपल्या घरात रहायला केव्हा आवडते हे जाणून घेण्यासाठी ही गोष्ट ऐकूयात. एकदा एका व्यक्तीवर लक्ष्मी रुसली आणि जाता जाता त्याला म्हणाली, आता माझ्या जागी तुझ्या घरात दारिद्र्य येणार आहे, परंतु मी तुला एक वरदान मागण्याची संधी देत आहे. तुझी इच्छा असेल ते माग. माणूस खूप समजूतदार होता. तो म्हणाला, जर दारिद्र्य येणारच असेल तर त्याला कोणी थांबवू शकत नाही. फक्त त्याला म्हणावं, माझ्या परिवारात एकमेकांत प्रेम आणि जिव्हाळा राहू दे. लक्ष्मी तथास्तु म्हणाली आणि निघून गेली. काही दिवसांनंतर धाकटी सून स्वयंपाक बनवत होती. तिनं भाजीला मीठ मसाला टाकला आणि दुसरं काम करायला निघून गेली. त्यानंतर मोठी सून आली. न चाखताच मीठ टाकलं आणि कामाला निघून गेली. त्याचप्रमाणे आणखी दोन सुनांनी न चाखताच भाजीत मीठ टाकलं आणि निघून गेल्या. जेव्हा माणूस आला आणि जेवायला बसला तर भाजी खारट लागल्यावर तो समजून गेला की दारिद्र्य आलेलं आहे. त्यानं काहीही न बोलता जेवण केलं आणि निघून गेला. त्यानंतर मोठा मुलगा जेवायला बसला तेव्हा खारट लागल्यानंतर विचारलं, बाबांनी जेवण केलं का? तेव्हा बायकोने हो म्हटलं. नंतर त्यानं विचार केला, जेव्हा वडील काही बोलले नाही तर मी कशाला बोलू? त्याचप्रमाणे परिवारातल्या सगळ्या लोकांनी एकमेकांविषयी विचारलं आणि काही न बोलता सर्वांनी जेवण केलं. संध्याकाळी दारिद्र्य त्या माणसासमोर आलं आणि म्हणालं, मी निघून चाललो आहे. माणूस म्हणाला, का? दारिद्र्य म्हणालं, तुम्ही लोकांनी अर्धा किलो मीठ खाल्लं तरी पण भांडण केलं नाही. ज्या घरात इतक्या खारटपणानंतरही तुमची गोडी कमी झाली नाही त्या घरात मी राहू शकत नाही. अशा प्रकारे ज्या कुटुंबामध्ये प्रेम आणि जिव्हाळा असतो त्या कुटुंबामध्ये दारिद्र्य कधीही राहत नाही आणि माता लक्ष्मी तेथे टिकल्याशिवाय राहत नाही. कहाणी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.